Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मी अर्थातच सोमनाथ खेमनर आपल्या न्यूज चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे प्रेक्षक वर्गांचे स्वागत करतो. बीडमध्ये संतोष देशमुख सरपंच यांचा मर्डर झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हालचालींना वेग आला. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी पण त्या ठिकाणी करण्यात आली आणि वाल्मिक कराड यांना अटक केली पोलिसांनी, SIT नेमलेली आहे. तर निर्घृणपणे हत्या संतोष देशमुख यांची करण्यात आली आणि त्यामध्येच ते संतोष देशमुखचे छोटे छोटे मुलं आहे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाऊन आरोपींना गंभीर गंभीर असे शिक्षा द्या, आरोपींना सोडू नका अशी मुख्यमंत्र्यांसमोर त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे. एकंदरीत पाहता हे प्रकरण मीडियाने खूप लावून धरलं आणि त्यामुळेच हे उघडकीस येऊ शकले, नाहीतर आरोपींना या ठिकाणी शिक्षा होऊ शकली नसती. तर आपण अशाच ताज्या आणि लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. तोपर्यंत धन्यवाद.